की जय, नागनाथ महाराज
की जय.
आणि कोण्या माळ्याचे सुंदरा, आणि कोण्या माळ्याचे सुंदरा,
कोण्या माळ्याची सुंदरा, कोण्या माळ्याची सुंदरा,
कोण्या माळ्याचे सुंदरा, आणि कोण्या माळ्याचे सुंदरा,
कोण्या माळ्याची सुंदरा, कोण्या माळ्याची सुंदरा.
अरे बाई दादा परतकाळी उठली, आंघोळी स्नान केली, अरे पिवळा पितांबर नेसला, अन भांग पठाड्या काय पाडला, अन भांग पठाड्या काय पाडला,
भांग पटाड्या काय पाडला, भांग पटाड्या काय पाडला,
भांग पठाड्या काय पाडला, अन भांग पठाड्या काय पाडला,
भांग पटाड्या काय पाडला, भांग पटाड्या काय पाडला.
अरे पठाड्या पाडून सया दादा भांगी गुलाल भरला, अरे कंपाळी कुंकवाची कोर. आणि बाईनं विचार केला दादा, अरे बाई गेली वाड्यामध्ये, अरे हाते फुलारी घेतली घेतली, हाते फुलारी घेतली घेतली,
हाते फुलारी घेतले घेतले, हाते फुलारी घेतले घेतले,
हाते फुलारी घेतली घेतली, हाते फुलारी घेतली घेतली,
हाते फुलारी घेतले घेतले, हाते फुलारी घेतले घेतले.
अरे बाई मळ्याच्या कारण निघाली आणि बाई मळ्याजवळ गेली, हात झोपाटी काय लावला, अरे हात झोपाटी काय लावला,
हात झोपाटे काय लावला, हात झोपाटे काय लावला,
हात झोपाटी काय लावला, हात झोपाटी काय लावला,
हात झोपाटे काय लावला, हात झोपाटे काय लावला.
अरे बाई मळ्यामध्ये शिरली दादा, अरे मळ्यामध्ये होते जाई जुई मोगऱ्याचे फुले, अरे फुल तोडाया लागली लागली, फुल तोडाया लागली लागली,
फुल तोडाया लागले
अरे फुल तोडाया लागली लागली, फुल तोडाया लागली लागली. अरे या फुलामध्ये होता म्हणे दादा फुलामध्ये शेके.
हा
अरे धक्का म्हणे लागला त्याला लागला.
बर.
आणि फडी मारली म्हणे त्या बाईला.
हा
आणि पान लागला बाईला बाईला, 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 पान लागला बाईला बाईला. आणि बाण लागलं म्हणे त्या बाईला बघायला.
हो बरोबर.
आणि बाई जरा विचारी पडली ना, हाका मारत ते झाली त्या भरताराला.
हा
आणि भरतार होता म्हणे दादा कानाने बहिरा.
बर.
आवाज जाईना म्हणे त्या भरताराला.
हा
या बाईने काय केलं बरं हे?
हा
आणि इंगळी मावाची बनावली
बर.
आणि सोडली म्हणे दादा पतीच्या नावाने.
हा
आणि इंगळी गेली म्हणे त्या भरताराजवळ.
हो बरे.
आणि भरताराजवळ जाऊन सगळ्या इंगळी डंकली त्या भरताराला.
हा
आणि भरतार जाग्याचा काय उठाला, आणि भरतार जाग्याचा काय उठाला, भरतार जाग्याचा काय उठाला, भरतार जाग्याचा काय उठाला, भरतार जाग्याचा काय उठाला, आणि भरतार जाग्याचा काय उठाला, भरतार जाग्याचा काय उठाला, भरतार जाग्याचा काय उठाला. आला म्हणे दादा त्या बाई जवळ आहे.
हा
आणि काय सांगणे सांगू लागला त्या अस्तुरीला.
बरोबर.
आणि काय का म्हणे अस्तुरी आणि इंगळी डंकली म्हणे मला.
हा
आणि बाई बोलत ती झाली दादा.
हा हा
आणि पान लागला श्यामाला व मला, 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 पान लागला श्यामाला व मला. आणि या बाईने विचार केला दादा.
हा
आणि बाई बंगाल बंगाल विद्या शिकलेली.
बरोबर.
या बंगाली विद्याच्या जोराने हात म्हणे दादा भाराने भारला.
हा बरोबर.
आणि हात म्हणे त्या भरताराच्या अंगावून उतरवला आणि उतार दोघाचा झाला वलाला, उतार दोघाचा झाला वलाला, आणि उतार दोघाचा झाला वलाला, उतार दोघाचा झाला वलाला.
आहा.
आनंद झाला म्हणजे दादा त्या बाईला.
आहा.
आणि चरण भरतराचे धरले आणि बाईने विचार केला, हाती फुलारी घेतली आणि फुल तोडाया लागली लागली, फुल तोडाया लागली लागली, फुल तोडाया लागली लागली, फुल तोडाया लागली लागली.
बरोबर. घेतल्या बरोबर.
अरे फुलं तोडून भरली म्हणे फुलारी.
हो बरोबर.
अरे नागनाथ डोळ्याला पाहिला
हा.
आणि राहून हातामध्ये धरला म्हणे दादा, आणि धरून त्या फुलारीमध्ये टाकला आणि त्या नागनाथाची मूर्त झाली म्हणे दादा.
धरल्या बरोबर. हा. हो.
आनंद झाला त्या बाईला.
झाल्या बरोबर.
आणि बाई गेली म्हणे आपल्या वाड्याला आणि नागनाथ म्हणे देवारे ठेवला आणि या नागनाथाचा अभिषेक केला.
हा. हो. केल्या बरोबर.
नागनाथ गुप्त झाला
हा.
आणि गेला गावाला, गेला गावाला, गेला आणि गेला गावाला, गावाला, गेला गावाला, गावाला. हे औंढे नगरामध्ये नागनाथ गेला दादा.
हा.
आणि बाई बोलत नागनाथाला,
काय बोलते बरं?
आवड्याच्या नागनाथा येडा का पिसा, येडा का पिसा, नागिनीच्या रूपासाठी मुलं कसा, नागिनीच्या रूपासाठी मुलं कसा. आवड्याच्या नागनाथा येडा का पिसा, तू येडा का पिसा, नागिनीच्या रूपासाठी मुलं कसा, नागिनीच्या रूपासाठी.
नागनाथ राजे करी म्हणे दादा आनंदाने.
हो बरोबर.
आणि येतून म्हणे बारीचा शेवट
आ.
आणि लावा गुलालाच्या बोट बोट, गुलालाच्या बोट बोट, लावा गुलालाच्या बोट बोट, लावा गुलालाच्या बोट बोट, लावा गुलालाच्या बोट बोट, लावा गुलालाच्या बोट बोट.